श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हे सहा चिन्हे तुम्हाला सांगतात की तुमच्या घरात भूते राहतात. हिंदू धर्मात गरुड पुराण हा असा एक ग्रंथ मानला जातो ज्यामध्ये मानवाच्या जन्मापासून त्याच्या मृत्यूपर्यंतच्या सर्व गोष्टी तपशीलवार लिहिल्या आहेत. गरुड पुराणातील प्रेतकल्पात भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना मृत्यूशी संबंधित अनेक रहस्यमय गोष्टी सांगितल्या आहेत. मृत्यूपूर्वी मिळालेले संकेत, नश्वर जग यांसारख्या गोष्टी सविस्तरपणे समजावून सांगितल्या आहेत. जर तुम्हाला काही आश्चर्यकारक चिन्हे दिसली किंवा तुमच्या घरातही अशी काही चिन्हे दिसली तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की जर तुमच्या घरात काही वाईट शक्तीने तळ ठोकला असेल किंवा तुमच्या घरात काही भूत बसले असेल तर ही चिन्हे खूप धोकादायक आहेत. बरेच लोक याला निव्वळ योगायोग मानतात आणि त्याकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे त्यांना भविष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जर घरात काही वाईट शक्ती किंवा भूत शिरले तर घरावर समस्यांचा डोंगर कोसळतो. घरात ठेवलेले पैसे अचानक आजार किंवा इतर काही गोष्टींवर खर्च होऊ लागतात. ज्या घरात भूत राहतात त्या घरात कधीही आशीर्वाद नसतो आणि घरात नेहमीच संकटे असतात. कुटुंबातील एक किंवा दुसरा सदस्य नेहमीच आजारी असतो. हे सतत घडत राहते. तुम्हाला त्यांचे संकेत प्राणी आणि पक्ष्यांमधूनही मिळू शकतात. गरुड पुराणानुसार एकदा पक्षी राजगुरूने श्रीहरींना विचारले की प्रभू, कोणत्या मानवी घरात देवता आणि भूत नसतात आणि घरात भूत आणि आत्मे कोणत्या लक्षणांवरून असतात? कोणत्या लक्षणांवरून एखाद्या व्यक्तीला कळते की त्यांच्या घरात वाईट शक्ती आणि भूत राहतात? तर गरुडजींना उत्तर देताना देवाने सांगितले की ज्या घरात भूत असतात, जिथे भूत राहतात तिथे देवी लक्ष्मी येत नाही आणि दलित अशा घरात राहू लागतात. ज्या घरात भूत राहतात त्या घरात वेगवेगळे संकेत मिळतात, ज्याला घरात असलेल्या वस्तूंद्वारे किंवा स्वप्नांद्वारे हे संकेत मिळतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या जगात प्रत्येक प्राण्याला जगण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे भूत आत्म्यांना देखील अन्नाची आवश्यकता असते. भूत आत्मे त्या लोकांच्या घरी जेवायला जातात. गरुड पुराणानुसार भूत आत्म्यांचे अन्न जगातील सर्व प्राण्यांपासून घेतले जाते. सजीवांसाठी झोप म्हणजे झोप असते, म्हणजेच भूत अशा गोष्टी खातात ज्यांचा सर्व लोक निषेध करतात आणि त्यांचा द्वेष करतात. भूत आत्मे मानवी शरीरातून बाहेर पडणाऱ्या विष्ठा, मूत्र आणि इतर प्रकारच्या घाणेरड्या गोष्टी अन्न म्हणून खातात. याशिवाय घरी शिळे अन्न ठेवल्याने भूतप्रेत तुमच्या घराकडे आकर्षित होतात, म्हणून शिळे अन्न जास्त काळ घरी ठेवू नये. याशिवाय घरात थुंकणे देखील अशुभ मानले जाते. घरात थुंकल्याने किंवा घरात घाण पसरल्याने जे घर अशुद्ध असेल त्या घरात भूतप्रेत प्रवेश करतात. घरात गोष्टी इकडे तिकडे विखुरलेल्या असतात. अशा घरात वाईट आत्मे त्यांचे अन्न खातात, ज्यामुळे घराचे वातावरण पूर्णपणे बिघडते.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्या घरात उपवास, दान, पूजा इत्यादी धार्मिक कामे केली जात नाहीत त्या घरात वाईट आत्मे राहू लागतात. ज्या घरात महिला जास्त वेळ झोपतात, पती आणि शिक्षकांचा अनादर करतात, ज्या घरात पुरुषांचे इतर महिलांशी संबंध असतात अशा घरात भूत देखील राहतात. ज्या घरात लोक कच्चे अन्न खातात त्या घरातून देवी निघून जाते, देव निघून जातात आणि त्यांच्या जागी वाईट आत्मे घरात राहतात. घरात वाईट आत्मे वास करतात तेव्हा आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. पहिला प्रश्न, जर रात्री एकटे असाल आणि तुम्हाला असे वाटत असेल की कोणीतरी तुमचा पाठलाग करत आहे किंवा कोणीतरी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे, पण जर तुम्हाला तिथे कोणी दिसले नाही तर हे तुमच्या का घरात भूताचे वास्तव्य असल्याचे लक्षण असू शकते आणि तुम्ही ताबडतोब सावध व्हावे, कारण ते भूत तुम्हाला इजा करण्यासाठी योग्य संधी शोधत आहे. दुसरे म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या मते जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा उपासमारीने मृत्यू झाला तर तो भूताची स्थिती प्राप्त करतो आणि आपल्याच लोकांच्या घरात प्रवेश करतो. त्यांचे स्वरूप हवेसारखे आहे म्हणून ते मानवांना दिसत नाहीत. हवेच्या स्वरूपात ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या शरीरातही प्रवेश करतात. ते वेगवेगळ्या प्रकारची स्वप्ने दाखवतात. जर तुम्हाला स्वप्नात एखादा मृत नातेवाईक दिसला आणि तो त्या तुम्हाला काही सांगू इच्छित असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात भूत देखील राहू शकतात. तिसरे, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मृत व्यक्ती भूत बनते आणि त्यांच्या पत्नी, मुला आणि नातेवाईकांच्या शरीरात प्रवेश करते. जर तुम्हाला स्वप्नात घोडा, हत्ती किंवा बैल यांसारखे प्राणी दिसले किंवा हे प्राणी रागाच्या भरात तुमच्यावर हल्ला करत असतील तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात भूतांचे वास्तव्य आहे. क्रमांक चार, जर असेल तर जर एखाद्या व्यक्तीला जागे झाल्यानंतर त्याच्या पलंगावर विचित्र परिस्थितीत आढळते तर त्याने समजून घेतले पाहिजे की त्याच्या घरात भूते राहतात आणि रात्री जो त्याच्यासोबत काहीतरी वाईट घडू शकते म्हणून त्याने सावध राहिले पाहिजे. क्रमांक पाच, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात स्वतःला साखळदंडांनी बांधलेले दिसले किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्यांना वेदनेने तडफडताना दिसले तर त्याने समजून घ्यावे की त्यांच्या घरा मृत नातेवाईकांपैकी एकाला भूत लागले आहे आणि तो या घरात राहत आहे. क्रमांक सहा, जर घरात वारंवार त्रास होत असेल किंवा अचानक पैशांचे नुकसान झाले असेल किंवा घरात आग लागली असेल तर जर कोणताही सदस्य अचानक आजारी पडला तर हे तुमच्या घरासाठी खूप वाईट लक्षण आहे. ते तुम्हाला सांगते की तुमच्या घरात काही वाईट शक्ती वास्तव्य करत आहेत. सातवा क्रमांक, बऱ्याचदा तुम्हाला असे वाटते की तुमच्या घरात कोणीतरी परफ्यूम लावला आहे, तर तुमच्या घरात कोणीही परफ्यूम लावला नाही. जर अचानक तुम्हाला तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचा सुगंध येऊ लागला आणि तुम्हाला असे वाटले की एखादा आत्मा तुमच्या जवळून गेला आहे, कारण आत्म्यांच्या आसपास असल्याने तुम्हाला तो सुगंध येतो जो तुम्ही जिवंत असताना त्या आत्म्याने तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी वापरला होता. आठवा क्रमांक, जर तुमच्या घराचे दरवाजे अचानक मोठ्या आवाजाने बंद होतात आणि हे सतत घडत असेल तर तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण तुमच्या घरात भूते असण्याची शक्यता आहे. दुसरे म्हणजे जर तुम्हाला तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजूला कोणताही विचित्र आवाज ऐकू आला, मग तो काहीतरी पडण्याचा आवाज असो किंवा पावलांचा आवाज असो किंवा कोणाच्या पायांचा आवाज असो, तर तुम्ही ताबडतोब सावध व्हावे, कारण हे भूताचे लक्षण असू शकते. क्रमांक दहा, जर तुम्हाला अचानक तुमच्या घराभोवती कोणीतरी रडण्याचा किंवा रडण्याचा आवाज ऐकू आला, जर घड्याळ तुम्हाला आवाज देत असेल तर प्रथम कोणी गरजू आहे का ते पहा. पण जर तुम्हाला कोणी दिसत नसेल आणि तुम्हाला काही काळ हा आवाज ऐकू येत राहिला तर तुम्ही समजून घ्या की हा आवाज एखाद्या भूताचा आहे जो तुम्हाला त्याच्या जाळ्यात अडकवू इच्छितो. क्रमांक अकरा, जर तुम्ही तुमच्या घड्याळात नवीन बॅटरी लावली असेल आणि तरीही ती एका विशिष्ट वेळी थांबत असेल तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. तसेच जर ते तुम्हाला तुमच्या आयुष्याशी संबंधित एखाद्या अपघाताची किंवा सध्या या जगात नसलेल्या व्यक्तीची आठवण करून देत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. मग तुम्हाला समजले पाहिजे की त्या व्यक्तीचा आत्मा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. ही सर्व माहिती जैन धर्मीयांच्या आवडी लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या घरात भूत किंवा काही अलौकिक गोष्ट आहे का हे सांगणारी काही सामान्य चिन्हे लोकांच्या अनुभवावर आधारित असतात. वैज्ञानिक पुरावे नसले तरी अनेक लोक या गोष्टी अनुभवतात. अचानक थंडी जाणवणे. एका विशिष्ट ठिकाणी अचानक थंडी जाणवणे, जरी बाकीचं घर गरम असेल तरी. अचानक थंडी जाणवणे. एका विशिष्ट ठिकाणी अचानक थंडावा जाणवणे, जरी बाकीचं घर गरम असेल तरी. वस्तू आपोआप हलणे. काही गोष्टी आपोआप पडणे, हलणे किंवा जागा बदललेली आढळणे. अनोळखी आवाज. पावलांचा आवाज, कुजबूज, खिडक्या दरवाजे आपोआप वाजणे. विद्युत उपकरणे विचित्र वागणे. दिवे आपोआप चालू बंद होणे, टी व्ही, रेडिओ आपोआप सुरू होणे. स्वप्न किंवा झोपेत अस्वस्थता. सतत भयानक स्वप्ने येणे, अचानक उठणे, झोपेत दबाव जाणवणे.
अनोळखी छाया दिसणे, डोळ्याच्या कडेला काही सावल्या दिसणे, प्राण्यांचे विचित्र वागणे, पाळीव प्राणी एखाद्या कोपऱ्यात बघत राहणे, घाबरलेले दिसणे, विचित्र वास, अचानक विचित्र किंवा अळणी वास येणे जो कुठूनही येत नाही, तुमचं मन सतत अस्वस्थ होणं, घरात गेल्यावर अकारण बेचैनी, चिडचिड किंवा भीती वाटणं. ही लक्षणं अनेक वेळा इतर कारणांमुळेही होऊ शकतात. विजेची बिघाड, मानसिक थकवा किंवा हवा व दाबातील बदल. पण लोकांना वाटतं की ही चिन्ह एखाद्या आत्मिक उपस्थितीकडे इशारा करतात. भूत किंवा आत्मा असणाऱ्या कथांकडे लोक अनेक वेगवेगळे अनुभव सांगतात, जे त्यांना या गोष्टी खऱ्या वाटण्याची जाणीव करून देतात. काही अशा अनुभवांची थोडी विस्तृत माहिती देते. नंबर एक, घरात वारंवार विचित्र घटना घडणे. जर एखाद्या ठिकाणी वारंवार अजीब घटना होत असतील, उदाहरणार्थ दिवे सतत हलके हलके चमकणे, अचानक बंद होणे, दरवाजे आपोआप उघडणे बंद होणे, तर लोक हे अलौकिक शक्तींचं लक्षण मानतात. नंबर दोन, हमेद्या किंवा आवाज ऐकू येणे. कधीकधी लोकांना वाटतं की कोणीतरी कुजबुजत आहे, बोलत आहे, पावलं टाकत आहे किंवा काहीतरी हलवतो आहे, पण आजूबाजूला कोणीच नसतं. अशा आवाजांना अनेकदा लोक स्मरण आत्माचे अस्तित्व मानतात. नंबर तीन, अघटित भावना, ऊर्जा जाणवणे. काही जागांमध्ये गेल्यावर तुमचं मन अचानक जड वाटतं, डोके दुखतं किंवा भीती वाटते, जणू काही तिथे नकारात्मक ऊर्जा आहे. काही लोक अशा जागांना हॉन्टेड म्हणतात. नंबर चार, झोपेत विचित्र अनुभव. काही लोक सांगतात की त्यांना झोपेत कोणीतरी दबवतंय, श्वास रोखतोय किंवा जागं होऊनही हालचाल करता येत नाही. याला स्लीप पॅरालाइज म्हणतात, पण अनेक लोक याचा आत्म्याचा अनुभव मानतात. नंबर पाच, अचानक आवाजाच्या आणि वासाच्या अनुभूती. घड्याळाची टकटक, रडण्याचा किंवा हसण्याचा आवाज किंवा जळलेल्या गोष्टींचा वास येणे. अशा वासांचा उगम शोधला तरी काही सापडत नाही. नंबर सहा, प्रत्यक्ष दर्शन. काही लोकांना अस्पष्ट आकृती, सावल्या किंवा पूर्वीच्या मरण पावलेल्या व्यक्तींचं प्रत्यक्ष दर्शन झाल्याचं वाटतं. हे अनुभव अतिशय वैयक्तिक असतात. नंबर सात, कॅमेऱ्यात अनोखी आकृती, प्रकाशाचे गोळे. कधीकधी फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये अशी आकृती दिसते जी त्यावेळी समोर नव्हती. याला काही लोक स्पिरिट ऑर्ब्स किंवा ॲपॅरिशन्स म्हणतात. पाळीव प्राण्यांचं अजीब वर्तन. प्राणी काहीतरी दिसत नसलेलं जाणवून शकतात असं मानलं जातं. उदाहरणार्थ कुत्रं अचानक गुरगुरायला लागणं, मांजर एकटक शून्यात बघणं.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.